सर, सांगा, ओबीसी बहुजन परिषद.
आज रविवार दिनांक 6 जुलै 2025, सेवादल महिला महाविद्यालय, उमरड रोड, नागपूर, सक्करदरा चौक इथे दुपारी 2 ते 4च्या दरम्यान एक ओबीसी बहुजन परिषदेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. यामध्ये विदर्भ तेली समाज महासंघ, अखिल तेली समाज महासंघ, संताजी सृष्टी आणि ज्या काही वेगवेगळ्या पुन्हा इतर सामाजिक संघटना आहेत, उदाहरणार्थ राष्ट्रीय संयुक्त मोर्चा आहेत, ओबीसी जनमोर्चा आहेत, भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटना आहेत, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी संघटना आहेत, भारतीय मुस्लिम परिषद आहेत, संविधान परिवार, सत्यशोधक महिला महासंघ, इनार्च फाउंडेशन, समाजक्रांती परिवार, ओबीसी युवा अधिकार मंच, अखिल भारतीय आदिवासी कर्मचारी फेडरेशन, अखिल भारतीय चर्मकार महासंघ, संताजी ब्रिगेड, नमो नमो फाउंडेशन, डॉक्टर मेघना शाह विचार मंच आणि इतर समर विचारी संघटनांतर्फे हे इथे संमेलन आपण इथे आयोजित केलेलं आहे, ओबीसी बहुजन परिषद. आणि या ओबीसी बहुजन परिषदेचे अध्यक्ष आदरणीय कृष्णाजी बेले आहेत, ते आपल्यामध्ये जॉईन करतील आता. आणि त्याचे मुख्य आयोजक आमचे डॉक्टर गोपाल ऋषिकर भारतीजी आहेत, रघुनाथ शेंडेजी आहेत, आमचे डॉक्टर अनिल नागबौद आहेत, डॉक्टर विलास काळेजी आहेत, डॉक्टर आशियाजी आहेत, मदन नागपुरीजी आहेत, आमचे सुधीर भाऊजी आहेत आणि आमच्या वंदना वनकर आहेत, शुभांगी घाटोळे आहेत, रायमलजी आहेत, सोनटक्केजी आहेत. ही सगळी मंडळी या संमेलनाला उपस्थित आहेत. यामध्ये महत्त्वाचे विषय जे आहेत ते मी आपल्याला सांगतो आहे. ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्याची 100% अंमलबजावणी झाली पाहिजे. ओबीसी समाजावर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत यावर विचारविनिमय आणि उपाययोजना. OBC, SC, ST, अल्पसंख्याक इत्यादी प्रवर्गाच्या संवैधानिक अधिकाराची पूर्ण अंमलबजावणी तसेच सर्व प्रवर्गांना आर्थिक, शैक्षणिक, नोकरी, पदोन्नती, प्रशासन, राजकीय क्षेत्र, न्यायव्यवस्था या सर्व क्षेत्रामध्ये त्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. स्त्रियांवरील अन्याय अत्याचाराच्या विरोधात कठोर अंमलबजावणी व्हावी. महाज्योती आणि सारथी यामध्ये शासन करत असलेल्या भेदभावासंबंधात चर्चा व उपाययोजना, ज्यावर आमचे उमेश कोराम उपस्थित आहेत, ते आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणातील उणिवा व त्यावरील उपाय. त्यानंतर आहेत ओबीसी विद्यार्थ्यांना 100% स्कॉलरशिप SC ST प्रमाणे मिळाली पाहिजे. न्यायव्यवस्थेतील उणिवा व उपाययोजना, ज्याच्यामध्ये एक भाष्य नुकतंच जे काही आमचं इलेक्शन झालं जवाहर विद्यार्थी गृहाचं आणि ज्याच्यामध्ये त्या इलेक्शन ऑफिसरनी केलेला घोळ आहे तोही त्यातलाच एक भाग आहे. त्या उणिवा दूर झाल्या पाहिजेत. वेगळ्या विदर्भासह छोट्या राज्यांची निर्मिती.
शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगार, आशा वर्कर्स, छोटे व्यावसायिक यांचे हित व अधिकारांची पूर्ण अंमलबजावणी. जनसुरक्षा कायदा 2024 रद्द करण्यात यावा. बेरोजगार व युवा वर्गाच्या हिताचे व अधिकारांचे संरक्षण केले जावे. महाराष्ट्रासह देशभर दारूबंदी करण्यात यावी. आमचे भाई रजनीकांतजी इथे उपस्थित आहेत, जीवाचं रान करून राहिलेले आहेत आणि घटनेच्या 47व्या कलमामध्ये देश हा कुठल्याही अशा एक प्रकारच्या वाममार्गाला जाता कामा नये, व्यसनाधीन होता कामा नये, ही शासनाची जबाबदारी आहे. परंतु काल बघितलं असेल की सरकारने पुन्हा शुल्क वाढवलं आणि परवानगी देणं सुरू करून टाकलं आहे. तर देशभर आणि महाराष्ट्रात दारूबंदी व्हावी. अनुसूचित जाती जमातीचं जे उपवर्गीकरण आहे, तसंच रोहिणी आयोगाच्या माध्यमातून ओबीसीचं उपवर्गीकरण करण्याचा जो चंग सरकार बांधत आहे त्यावर सविस्तर चर्चा होऊन लोकांच्या मर्जीने आणि लोकांच्या परवानगीनेच ती उपाययोजना व्हावी, कुठल्याही प्रकारचा निर्णय लादू नये. शिक्षणाचं खाजगीकरण बंद व्हावं आणि सर्वांना मोफत व एक समान शिक्षण देण्यात यावं. जी आमची भगिनी आहेत, जिचं मृत्यू झालेले आहेत, वसुंधरा अजय गुल्हाणे यांच्यावर झालेला अन्याय अत्याचार याचा आम्ही निषेध करतो आणि जे याला कारणीभूत आहेत त्यांच्यावर योग्य कारवाईची आम्ही मागणी करतो. ओबीसी समाजातील लोकप्रतिनिधी व समाज बांधवांना केल्या जाणाऱ्या मंदिर प्रवेशातील मज्जाव या विरोधात व त्या विरोधात संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी. या दोन मुद्दे मी सांगतोय की मागच्या काही दिवसाआधी किंवा एखाद दीड दोन महिन्याआधी माजी खासदार रामदास तडस साहेब, जे माजी खासदार आहेत, माजी आमदार आहेत, नगर परिषद अध्यक्ष राहिले आहेत, कुस्तीपटू आहेत आणि ओबीसी समाजातला त्यातल्या त्यात आमच्या तेली समाजाचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, लोकप्रिय व्यक्तिमत्व, त्यांना मंदिरामध्ये प्रवेश रामनवमीला नाकारण्यात आला. येस, गाभाऱ्यामध्ये. कारण काय, तर तुम्ही सोहळं नेसलं नाही आणि तुमच्या गळ्यामध्ये जनाव नाही आहे. परंतु त्याच्यानंतर एक घटना माझ्या माहितीप्रमाणे बेंगलोरमध्ये, कर्नाटकमध्ये झाली की विद्यार्थ्यांना नीटच्या प्रवेशामध्ये किंवा एक्झामच्या हॉलमध्ये प्रवेश दिला गेला नाही, कारण त्यांच्या गळ्यामध्ये जानवं होतं. त्यातल्या तीनपैकी दोन पोरांनी माफी मागितली किंवा ते जानवं काढलं, एकाने नाही काढलं,
न्यायालयात गेला.
तो न्यायालयात गेला आणि त्या कंट्रोलरवर, एक्झाम कंट्रोलरवर शासनाने कारवाई केली. जर त्याच्यावर कारवाई होतं तर मग देवळीमधल्या राम मंदिरातल्या त्या पुजाऱ्यावर आणि त्या ट्रस्टीजवर कारवाई का होऊ नये? रामदास तडस यांच्याबद्दलचं आमचं काही म्हणणं नाही आहे, त्यांनी वैयक्तिक माफी केली हा नंतरचा भाग आहे, परंतु तो ओबीसीच्या अस्मितेचा प्रश्न आहे. सेम अशीच घटना आमच्या मध्य प्रदेशमधल्या किंवा मला वाटतं छत्तीसगड की साहू मॅडम, यामिनी साहू छत्तीसगड, म्हणजे त्यांना हे सांगण्यात आलं की बा तुम्ही साहू आहात, तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही ती कथावाचन नाही करू शकत.
हां, यामिनी साहू, छत्तीसगड. कथावाचक.
तुम्ही गाणं गा, तुम्ही नृत्य करा, परंतु तुम्ही
मुजरा.
अमृत महोत्सवी वर्षात
आता ही आत्ताची घटना आहे.
मुजरा मुजरा.
म्हणजे तुम्ही मुजरा करा, तुम्ही गाणं म्हणा, परंतु तुम्ही कथाकथन करायचं नाही, तुम्ही भागवत कथा वगैरे वाचायची नाही. That is our privilege. तर याचा आम्ही निषेध करतो. आणि असली जी प्रवृत्ती आहे केंद्रातली आणि सरकारची, शासनातली, स्टेटमधली, त्यांना आम्ही या माध्यमातून दम देतो आहेत की जर तुम्ही अशा आमच्या ओबीसी बांधवांना किंवा SC ST बांधवांना कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत असेल तर ॲट्रॉसिटीचं कानून हे आम्हालाही अभिप्रेत आहे. आमचीही मागणी ओबीसींनाही ॲट्रॉसिटी लागू करण्यात यावी ही आमची मागणी आहे. त्यानंतर एक महत्त्वाची बाब आहे की दिनांक 6/8/2025 व 7/8/2025ला गोवा इथे होऊ घातलेलं जे आमच्या अखिल तेली समाज महासंघ, त्याच्यानंतर संताजी सृष्टी आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं जे अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये जे काही आमची पुढची रणनीती आणि वाटचाल आहे त्याची आम्ही दिशा ठरवणार आहोत. त्याची माहिती देणं, संघटनात्मक बांधणी, आर्थिक नियोजन यावर चर्चा आणि अध्यक्षीय परवानगी नेणारे विषय, अशी ही आजची या ओबीसी बहुजन परिषदेच्या निमित्ताने एक चर्चा आम्ही ठेवलेली आहे. बरीच मंडळी इथे उपस्थित झालेली आहेत. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टीला प्राधान्य द्यावं आणि समाजाला न्याय मिळवून देण्यामध्ये आमच्या सगळ्या संघटनांचं जे काम आहे त्याला आपणही हातभार लावावा अशी विनंती करतो आणि थांबतोय. जय भारत, जय संविधान. धन्यवाद.